गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. व्यवसायासाठी RTGS करण्यासाठी 2 कोटी रुपयांची रोख रक्कम दिल्यास त्यावर 2 तासात 2% कमिशन देऊ असे विश्वासू असलेल्या मित्राने सांगितल्याने त्या मोहाला बांधकाम व्यावसायिक बळी पडले. त्यांनी 2 कोटी रुपयांची रोकड दिली, पण त्यांना कमिशनच काय मुद्दलही गमवावी लागल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी खडक पोलिसांनी 9 जणांवर गुन्हा दाखल केला असून दोघांना अटक केली आहे. याबाबत औंध येथील एका 36 वर्षाच्या बांधकाम व्यावसायिकाने खडक पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी अमन लोढा राहणार मारुधर रेसिडेन्सी कात्रज कोंढवा रोड कोंढवा आणि नितीन मोहिरे राहणार विशाल सहकारी संस्था नागनाथ पार्क सदाशिव पेठ यांना अटक केली. शुभम रॉय राहणार भारत भवन शुक्रवार पेठ, रौनक बागमार राहणार लून क्यून्स लँड्स विमाननगर, समीर सातव राहणार आव्हाळवाडी रोड वाघोली, विश्वनाथ सपकाळ, शुभम परांडे आणि अन्य दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार शुक्रवार पेठेतील भरत भुवनमधील राधेकृष्ण एंटरप्राइजेसमध्ये 8 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजता घडला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.